श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ दुपार तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. आज आहे संकष्टी चतुर्थी. माघी संकष्टी चतुर्थीच्या आज तुम्हा सर्वांना खूप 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 शुभेच्छा देते. आजच्या शुभमुहूर्तावर ज्यांना ज्यांना आपल्या मुलांसाठी गणपती रुद्राक्ष बुक करायचा आहे त्यांनी आवर्जून बुक करावा. गणपती रुद्राक्ष सिद्ध करून केवळ 560 रुपयाला आज आहे. आणि विद्यार्थ्यांच्या बाबतीत, आपल्या मुलांच्या बाबतीत नोकरी, शिक्षण, प्रगती, वाईट संगत किंवा इतर प्रत्येक गोष्टीवर अभ्यास लक्षात न राहणे या सर्वासाठी हा उपयुक्त आहे. तुम्हाला हवे असेल तर डायरेक्ट पेमेंट करा खाली दिलेल्या नंबरवर आणि पिनकोड सहित व्यवस्थित पत्ता द्या. त्याच पद्धतीने महाशिवरात्र जवळ येत आहे. खास असे पारद शिवलिंग आपल्याकडे उपलब्ध आहे. यामध्ये जवळजवळ 30% चांदी आहे, त्यामुळे याचे दरही तसेच आहेत. मात्र कितीही दिवस वापरा, हा पारा आपल्याकडून काळा पडणार नाही याची पूर्ण खात्री मी देते. बाजारात पारद शिवलिंग 1000, 1500, 500, 600 या दरात सुद्धा आहेत, पण ते आपण जेव्हा जेव्हा अभिषेक करू तेव्हा तेव्हा ते काळे पडतात आणि मग ती त्या मूर्तीचा म्हणजे सॉरी त्या पारद शिवलिंगाचा घरामध्ये काहीच उपयोग होत नाही. म्हणून घेताना गोष्ट चांगली घ्या. आपल्याकडे ओरिजिनल पारद शिवलिंग अभिमंत्रित करून तुम्हाला मिळेल. आजच्या मुहूर्तावर गणपती मूर्ती, लक्ष्मी मूर्ती, लक्ष्मी नारायण मूर्ती जी देवघरात अवश्य असावी. दक्षिणावर्ती शंख पूजेसाठी जो असतो छोटा, कुठल्याही गोष्टी देवघरात मोठ्या मोठ्या ठेवू नयेत. अशा पद्धतीचा दक्षिणावर्ती ओरिजिनल शंख, ओरिजिनल कसा की पडला की फुटतो म्हणून तो जपायचा, वर्षानुवर्ष राहतो तो, फक्त जपायचा कारण तो ओरिजिनल असतो. त्याचा आपल्या घरामध्ये पॉझिटिव्हिटीसाठी खूप जास्त उपयोग होतो. त्याच पद्धतीने महाराजांची मूर्ती प्रकट दिन पुण्यतिथी दोन्ही जवळ येत आहे. महाराजांची विधिवत पूजा करून म्हणजे अक्कलकोटमध्ये पूजा करून ज्यांना ज्यांना अष्टधातूची मूर्ती हवी असेल 3 इंच, 5 इंच, 7 इंच, त्या सर्वांनी नंबरवर लवकरात लवकर संपर्क साधा, जेणेकरून वेळेत तुमच्यापर्यंत वस्तू पोहोचतील. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आज आहे संकष्टी चतुर्थी. आजच्या दिवशी गणपती बाप्पाला जर तुम्ही असा नवस बोललात तर गणपती बाप्पा तुमची प्रत्येक इच्छा झेलून धरेल, म्हणजेच काय ती पूर्ण करेल. कसा आणि कोणता बोलायचा आहे नवस ते तुम्हाला आता सांगते. आपल्या देवघरासमोर सुद्धा बोलायचं आहे आणि मंदिरात जाऊन सुद्धा बोलायचं आहे. कशा पद्धतीनं ते सांगते. गणपतीला अगोदर लाल फूल अर्पण करावे, कापूर अर्पण करावा म्हणजेच कापूर प्रज्वलित करावा.
3 उदबत्त्या प्रज्वलित कराव्यात, एक नारळ, खडी साखर आणि तुम्हाला पेढे किंवा मोदक दोन्हीतलं जे काही जमेल ते तुम्हाला घ्यायचं आहे आजच्या दिवशी. आपल्या घरामध्ये सगळ्यात आधी गणपती बाप्पाची आता पूजा तर झालेली आहे, संध्याकाळी लाल फूल अर्पण करावे, त्यानंतर दुर्वांची एक जुडी अर्पण करावी आणि आरती करावी, गणपतीची आरती करावी, गणपती स्तोत्र अथर्व शीर्ष म्हणून घ्यावे आणि गणपतीला नैवेद्य दाखवावा. आणि गणपती बाप्पाजवळ तुम्हाला 2 चिठ्ठ्या आज ठेवायच्या आहेत. एक तुमची इच्छा कोणती आहे, म्हणजे तुम्हाला एखादं काम जर करायचे तर ते तुम्हाला करू का नको असं सुचत नसेल तुम्हाला तर एकावर ती गोष्ट मी करू की नको, म्हणजे मी घर घेऊ, मी घर घेऊ नको किंवा असं तुमच्या अनेक गोष्टी असतील, त्या 2 चिठ्ठ्या तुम्हाला लिहायच्या आहेत. किंवा तुमच्या मनातील तुम्हाला हव्याच असलेल्या 2 इच्छा की मला नोकरी पाहिजे आहे आणि किंवा मला घर पाहिजे आहे, अशा पद्धतीने 2 चिठ्ठ्या तुम्हाला करायच्या आहेत. दोन्ही चिठ्ठ्या तुम्हाला गणपतीवर अर्पण म्हणजे इथे गणपतीच्या शेजारी अर्पण करायच्या आहेत. त्यानंतर 108 वेळा गणपतीचा ओम गम गणपते नमः या मंत्राचा जप करायचा आहे. घरातील लहान मुलांना कोणी नसेल तर आपण स्वतः गणपती बाप्पाला सांगायचे आहे मंत्र म्हणून झाल्यावर की आज जी कुठली मी चिठ्ठी उचलत आहे ती माझी पूर्ण व्हावी ही तुमच्या चरणी प्रार्थना करते आणि पुढच्या वर्षी माघी संकष्टी चतुर्थीपर्यंत जर माझी ही इच्छा पूर्ण झाली तर मी तुम्हाला जी हवी ती मग पुढे बोलू शकता. मी गणपतीपुळ्यामध्ये येईन, मी अष्टविनायक दर्शन करीन, काहीच नाही जमले तर मी घराच्या येथील मंदिरामध्ये आजपासून म्हणजे आजपासून दररोज 120 दिवस न चुकता दर्शन घेईन. आता हे दर्शन कसे घ्यायचे ही माहिती मी अनेक वेळा दिली आहे की सकाळी फक्त आंघोळ करून, सकाळची स्वच्छता आणि आंघोळ, दैनंदिन विधी उरकून आणि आंघोळ करून दररोज गणपतीच्या मंदिरामध्ये जाऊन चहा सुद्धा न पिता आंघोळ करून दर्शन घेऊन यायचे. जाताना सोबत काहीही घ्यायचे नाही. आजपासून पुढच्या चतुर्थी माघी चतुर्थीपर्यंत तुम्ही हा उपाय न चुकता करा. कुठेही गावाला जा, काहीही करा. आजारी असल्यावर फक्त तुम्ही जर उठूच शकत नसाल तेव्हा स्किप केलं तरीही चालेल. बाकी अगदी पिरियडच्या दिवशी सुद्धा लांबून दर्शन घेऊन यायचे आहे. तर असा हा नवस आजच्या दिवशी जर तुम्ही गणपती बाप्पाला बोलाल आणि आजपासून वर्षभर ही सेवा कराल तर कितीही कठीण इच्छा असू दे तुमची पूर्ण होणारच. जाताना काही घेऊन जायला पाहिजे वगैरे काही नाही, जायचं, नमस्कार करायचा आणि 11 प्रदक्षिणा तुम्ही तिथं घालायच्या. कोणाशीही वायफळ गप्पा बडबड मैत्रिणींबरोबर ग्रुपनी जायचं अजिबात नाही. सेवा करताना मन मग्न होऊन सेवा करायची. तिथं जाऊन फोटो व्हिडिओ यातलं काहीही करायचं नाही, फक्त सेवेला प्राधान्य द्या. आता सोसायटीच्याच खाली मंदिर असेल गेलं तरी चालेल, घराजवळच्या कोणत्याही मंदिरात गेलं तरी चालेल, मंदिर बदललं गेलं तरीही चालेल. पुरुष, मुले, मुली, महिला वयस्कर कोणीही, विधवा सधवा सगळ्या जण ही सेवा करू शकतात. आजचा दिवस खूप महत्त्वाचा आहे. आजपासून 1 वर्ष ही सेवा जो कोणी करल त्याची गणपती बाप्पा साक्षात स्वतः इच्छा पूर्ण करतील, हीच आशा व्यक्त करते आणि आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ.